मुंढवा जमीन प्रकरणामध्ये आता संपूर्ण आढावा घेण्यासाठी आता अंजली दमानिया या परिसरामध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यासोबत कार्यकर्ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहत आहे. मुंढवा जमीन गैरव्यवहाराची माहिती जी आहे ती अंजली दमानिया यांच्याकडून घेतली जाणार आहे. या संपूर्ण जमिनीचा आढावा त्याच्या ठिकाणी पाहणी त्या करतील आणि त्याच्यानंतर अधिकाऱ्यांकडून ते माहिती सुद्धा घेणार आहेत, अशी माहिती त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. अंजली दमानिया या प्रकरणावरून आक्रमक झालेल्या आहेत. पार्थ पवार यांच्यावर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला नाही, मात्र त्यांच्यासोबत जे त्यांचे पार्टनर होते दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, मात्र पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालेला नाही. हा आक्षेप जो आहे तो अंजली दमानिया यांच्याकडून घेण्यात आलाय आणि या संपूर्ण प्रकरणाप्रकरणी त्यांनी अजित पवार यांच्यावर सुद्धा टीका केलेली आहे. आणि आता अंजली दमानिया या मुंढवा जमिनीची एकूणच पाहणी करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. योगेश बोरसे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. योगेश, अंजली दमानिया यांनी सांगितलेलंच होतं की ते या जमिनीची पाहणी करतील, अधिकाऱ्यांकडून माहिती सुद्धा घेणार आहेत आणि आता अंजली दमानिया पोहोचल्या आहेत, त्यांच्यासोबत कोण कोण आहे?
निश्चित अंजली दमानिया या पोहोचलेल्या आहेत. ज्या ठिकाणी ही जमीन आहे, मुंढवा या परिसरामध्ये ही जमीन आहे आणि या जमिनीची पाहणी करण्यासाठी अंजली दमानिया आता पोहोचलेल्या आहेत. आणि गेल्या काही दिवसांपासून अंजली दमानिया याच जमिनीच्या व्यवहार प्रकरणी अजित पवारांवरती थेट आरोप करतायत आणि या सगळ्या जमिनीच्या संदर्भात अजित पवारांचा देखील अंजली दमानिया या राजीनामाची मागणी करतायत, कारण या संपूर्ण जमीन व्यवहारामध्ये अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांचे देखील नाव आलेलं आहे. कारण या जमिनीचा जो काही व्यवहार झालेला आहे तो अर्थातच पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनी यांच्या सोबत या जमिनीचा व्यवहार झाला होता आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणासंदर्भात माध्यमांमध्ये बातम्या आल्यात. विरोधी पक्षांकडून सातत्याने अजित पवारांवरती आरोप करण्यात आलेले आहेत आणि या जमीन व्यवहार प्रकरणी पुणे पोलिसांमध्ये गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहेत. अमेडिया कंपनीचे जे संचालक आहेत दिग्विजय पाटील आणि यासह इतर अर्थात बिल्डर शीतल तेजवानी इतर अधिकाऱ्यांवरती देखील या संदर्भात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र या संपूर्ण प्रकरणी अमेडिया कंपनीचे दुसरे जे संचालक आहेत अर्थात पार्थ पवार यांच्यावर का गुन्हा दाखल नाही हा प्रश्न देखील अंजली दमानिया सातत्याने माध्यमांच्या माध्यमातून विचारताना पाहायला मिळतात आणि त्यामुळे आज थेट अंजली दमानिया आता या जमिनीची पाहणी करण्यासाठी पोहोचलेल्या आहेत आणि यानंतर त्या काही या मुद्रांक शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांची देखील भेट घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संपूर्ण व्यवहाराच्या संदर्भात अंजली दमानिया आज पुण्यात येऊन माहिती घेत आहेत आणि ज्या पद्धतीने या संपूर्ण जमीन व्यवहारामध्ये 21 कोटी रुपयांचा जो काही मुद्रांक शुल्क होता तो देखील बुडवण्यात आल्याचा आरोप हा केला जातो आणि त्यामुळे मुद्रांक शुल्क विभागाकडून अमेडिया कंपनीला नोटीस देखील बजावण्यात आली होती आणि ज्या नोटीसीमध्ये मुद्रांक शुल्क भरण्याचे आदेश ते प्रशासनाकडून अमेडिया कंपनीला देण्यात आले होते. काल ही मुदत संपली होती आणि पुन्हा एकदा या अमेडिया कंपनीला 7 दिवसांची मुदतवाढ ही मुद्रांक शुल्क विभागाकडून देण्यात आलेली आहे. 21 कोटींची ही मुद्रांक शुल्क आहे. मात्र व्यवहार जर रद्द करायचा असेल पूर्णपणे कायदेशीर तर 42 कोटी रुपये मुद्रांक शुल्क, त्यासोबतच व्यवहार झाल्यापासून तर आज तागायत जो काही दंड असेल तो देखील भरणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे त्या पद्धतीची नोटीस देखील मुद्रांक शुल्क विभागाकडून अमेडिया कंपनीला बजावण्यात आलेली आहे. मात्र अद्यापपर्यंत जे मुद्रांक शुल्क आहे ते अमेडिया कंपनीकडून भरण्यात आलेलं नाहीये, त्यामुळे हा व्यवहार अद्यापपर्यंत रद्द झालेला नाही. आणि त्यासोबतच या सगळ्या व्यवहारासंदर्भात जी काही टीका झाली होती त्यानंतर मुठे चौकशी समिती देखील नेमण्यात आलेली आहे. या चौकशी समितीचा अहवाल आज स्वतः राजेंद्र मुठे हे विभागीय आयुक्तांना सादर करणार आहेत. नेमके या चौकशी अहवालामध्ये दोषी कोण आहेत ते देखील समोर येणार आहे आणि आता आपण पाहू शकतो थोड्याच वेळात अंजली दमानिया या माध्यमाशी संवाद साधतील आणि नेमके काय नवीन काही आरोप अंजली दमानिया यांचे आहेत का, कारण रोज सातत्याने आरोप अंजली दमानिया करताना पाहायला मिळतात आणि या सगळ्या व्यवहार प्रकरणामध्ये स्वतः अजित पवारांची अडचण वाढताना आपल्याला पाहायला मिळते. अजित पवारांनी जरी स्पष्ट केलेलं असलं की माझा या व्यवहाराशी काही संबंध नाही, तरी देखील पार्थ पवारांच्या माध्यमातून अंजली दमानिया ही अजित पवारांवरती आरोप करतायत. कारण काही दिवसांपूर्वी त्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याकडून देखील काही कागदपत्र ही अंजली दमानिया यांनी घेतलेली आहेत. त्यांच्याकडून देखील या व्यवहाराची
प्रशस्ती नोंद ना?
मी काय करते, परवानगी घेते त्यांची, मग परवानगी घेऊन मग आत जाऊन 2-3 जणच आत जाऊ आणि मग सगळी चौकशी करून बाहेर.
बर, आज जाता. बर बर बर.
ते आहेत ना, त्यांचे अधिकारी आतमध्ये आहेत, तुम्हाला ते सांगत नाहीत.
इकडनं मला
सकाळीच येऊन तुम्ही येणार आहेत म्हणाले.
पण ते आत्ता म्हणतात की ते तिथे 3.5 किलोमीटर
त्यांना व्यवस्थित विचारा.
नाही. आणि ते ऑफिसर काय म्हणतायत की माझी परवानगी घेतल्याशिवाय कोणाला आत पाठवू नये. म्हणून मग ठीक आहे ना, आपण कशाला कायदा मोडायचा, आपण नाहीतरी मोडत नाही, आपण यांना शिकवतो.
मग तुम्ही आता
करा
चल
इथं आज जाता आणि बाहेर बोलून आल्यानंतर बोलता का?
हा, बाहेर आले
तुम्ही सगळी मग आम्ही येऊ का तिकडे का थांबाव इथंच?
नाही, इथेच थांबा ना, कशाला जा ये.
ते कार्यालय बरंच हे आहे याला, कारण तिथं परमिशन घेऊन परत एक तास लागेल.
तुम्हाला आम्ही लांब, लांब आहे ते.
हा.
हा,
मग इथं तुम्ही बोलून घ्या त्यांना फोनवरून वगैरे.
नाही उचलत, नाही फोन केला
ॲम्ब्युलन्स आहे, बूम नाहीच लावलेला, बाईट नाही
हा,
कॉल फॉरवर्ड आहे.
चालू.
त्यांना मला दुसरा नंबर वगैरे काय असेल, ऑफिसचा नंबर घ्या त्यांच्याकडून.
कारण ते सेंट्रल गव्हर्नमेंट असत
हा.
नाही ना.
नाही नाही.
आणि रस्त्यात आहे.
सेंट्रल.
हा, रस्त्यातच आहे ना.
ठीक आहे,
So I am basically a social activist. I've been working. If you can please Google my name and you know my credentials. So I request if you allow just two of us to go into the property and see. So I request your permission.
Bite इथंच करूया आपण, कारण तिकडून यायला बराच वेळ लागेल, एक तास भर जाईल.
Actually, I'm working on this issue, the Mundhwa land issue.
Yogesh Borse आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. योगेश, अंजली दमानिया यांनी सांगितलेलं होतं की ते या जमिनीची पाहणी करणार आहेत आणि आता त्यांना त्या ठिकाणी आतमध्ये जाऊ दिलं जात नाहीये. काय तर कारण दिलं जातंय की त्यांच्याकडे त्या संदर्भातली परवानगी नाहीये. वरिष्ठांची परवानगी घेऊन, अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन त्याच्यानंतर त्या जमिनीची पाहणी करण्यासाठी आतमध्ये जातील. सध्या त्या संवाद सुद्धा साधतायत.
निश्चित अंजली दमानिया या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत, मात्र या गेटच्या आतमध्ये त्यांना प्रवेश दिला जात नाही, कारण जे गेटच्या आतमध्ये भारतीय वनस्पती सर्वेक्षण विभागाने या जमिनीवरती सध्या त्यांचं ऑफिस आहे आणि त्या गेट बंद आहे, त्या ठिकाणी देखील आता त्यांना आतमध्ये खरं तर जाऊ दिलं जात नाहीये. त्यांचं म्हणणं होतं की मला आतमध्ये जाऊ दिलं जावं, मात्र आपण पाहू शकतो की ज्या पद्धतीने या सगळ्या मुद्द्यावरती इथले जे काही जमिनीचे मालक आहेत ते देखील पोहोचलेले आहेत आणि या सगळ्या याच्यामध्ये आता स्वतः अंजली दमानिया यांनी संबंधित अधिकाऱ्यांना देखील फोन केलेला आहे आणि आतमध्ये प्रवेश दिला जाऊ द्यावा अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे आणि त्यामुळे आपण पाहू शकतो यासोबत.
नक्कीच योगेश, त्या ज्या संवाद साधतायत तर तो संवाद नेमका काय आहे तो आपल्याला आपण ऐकू शकतो का?
पद्धतीचं त्यांची भूमिका आहे आणि त्यामुळे आपण पाहू शकतो यासोबत.
Sir, the point is that place belongs to some people and they are citizens of the country. Now that is exactly what I wanted to do. So which is where I'm asking you, if you want, I can speak to the revenue authorities and come back to you. But you can't just blindly deny. That's definitely not on. Just माणसं नाहीच म्हणतायत, म्हणे आम्हाला नाही अलाव करत. हा काय ते
कोणाशी संवाद साधला?
बेनियामिन म्हणून जे होते इकडचे डायरेक्टर, त्यांच्याशी बोलले मी आता. ते म्हणे आप नाही पाठवत.
तर दमानिया यांना मुंढव्यामधल्या जमिनीची पाहणी करण्यास नकार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अधिकाऱ्यांशी त्या बोलल्या, मात्र त्यावेळेला अधिकाऱ्यांनी त्यांना ही परवानगी नाकारलेली आहे. त्यांना या जमिनीची पाहणी करायची आहे, त्याच्यानंतर त्यांना अधिकाऱ्यांशी संवाद सुद्धा साधायचा आहे. मुंढव्यामधल्या जमिनीची आपण पाहणी करणार असल्याचं अंजली दमानिया यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे आणि याच जमिनीचा वाद, याच जमिनीचा व्यवहार जो आहे सध्या रद्द झालेला आहे. अमेडिया कंपनी, पार्थ पवार, दिग्विजय पाटील यांची ही कंपनी आणि या कंपनीचा व्यवहार जो आहे तो झालेला होता. मात्र
तेच देता येत नाही परवानगी आम्हाला, डायरेक्ट स्पेसिफिक डायरेक्शन आहेत की कोणालाच आत सोडता कामा नये. आता ते स्वतः डायरेक्टर होते आणि कोणाची परवानगी घेणार नाही.
ताई, आज भूखंड कुणाशी संपर्क?
कसं आहे की मी आतापर्यंत जितके विषय लढते प्रत्येक विषयाची इत्थंभूत माहिती घेऊनच लढते. तर पहिलं म्हणजे ही जमीन एक्झॅक्टली आहे कुठे, त्याचं लोकेशन काय, सध्याची स्थिती काय, तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्यासाठी मी आता मुंढवाच्या त्या लोकेशनवर आले. इथे आज जे गेटवर काही अधिकारी होते ते म्हणाले, ताई आम्ही तुम्हाला ओळखतो, तुम्ही अतिशय चांगलं लढता, पण जोपर्यंत तुमच्याकडे परवानगी नसेल तोपर्यंत आम्हाला आत सोडता येणार नाही. तर आमचे जे डायरेक्टर आहेत बेन्यामिन म्हणून, त्यांच्याशी तुम्हाला बोलावं लागेल. म्हणून मी त्या डायरेक्टरांचा नंबर घेऊन त्यांच्याशी आता फोनवर संपर्क केला. पण अतिशय उद्धट इतके व्यक्ती मी आतापर्यंत कधी बघितले नव्हते. त्या उद्धट व्यक्तींनी मला, मी त्यांना विनंती केली होती की आम्हाला दोनच जणांना ही जमीन जी आहे सरकारने तुम्हाला लीजवर जरूर दिली असेल, पण ती सरकारची म्हणजे जनतेची जमीन आहे, आम्हाला फक्त दोनच जणांना आज जाऊन पाहणी करण्याची परवानगी द्या. ती त्यांनी स्पष्टपणे नाकारली. आता त्यांना कोणाचे फोन आले, कोणी नाही परवानगी देण्यास नकार दिला मला माहित नाही, पण आताच्या घटकेला त्यांनी पाहणी करण्यास नकार दिलाय. पण मी या सगळ्या गोष्टींचा कीस पाडणार आहे. आज सगळ्या अधिकाऱ्यांची माझी चर्चा करून सगळी माहिती काढून मी उद्या याच्यावर एक मोठी पत्रकार परिषद देखील घेणार आहे.
ताई, आज
अहवाल.